C Marathi, चर्चाही होणारच.
नुकताच ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये शिरोळ तहसीलदार अनिल हेळकर यांना आदर्श तहसीलदार पुरस्कारानं शासनानं सन्मानित केलं. मात्र उच्च न्यायालयानं अधिकार कक्षेच्या बाहेर जाऊन संविधानाने दिलेलं स्वातंत्र्य हिरावून घेतल्याप्रकरणी ज्या तहसीलदार हेळकर यांना एक लाखांचा दंड ठोठावलाय, ते आदर्श ठरवण्याचं मापदंड काय आहे? त्यांच्या विरोधात उच्च न्यायालयाच्या खंडपीठात वरील प्रकरण न्यायप्रविष्ट असताना त्यांना आदर्श कुणी ठरवलं, याबाबत आता शिरोळ तालुक्यातील जनतेतून सवाल उठतोय. शिरोळ तहसीलदार पदाचा चार्ज घेतल्यापासून तहसीलदार हेळकर यांच्या अन्यायाचे पाढे वाचणारे अनेक फोन सी मराठीकडे येतात, तर अनेक जणांनी बातमीच्या खाली कमेंटमध्येच हेळकर यांच्या अन्यायाचे पाढे वाचतात. शिरोळ तालुका हा पुरोगामी विचाराचा आहे. इथं चांगले काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना जनता डोक्यावर घेते, तर एखाद्याचा अन्याय वाढला तर त्या अधिकाऱ्याला जाब विचारून प्रसंगी रस्त्यावर उतरायला मागे पुढे पाहत नाही. हा अनुभव पाहता आता या प्रकरणाचे पडसाद काय उमटतात याकडे तालुक्यातील जनतेचं लक्ष लागून राहिलंय. सी मराठीसाठी तालुका प्रतिनिधी प्रभाकर बंडगर.